शिवसेना शिंदे गटाचा वर्धापन दिन साजरा, रुग्णांना मोफत फळ वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली. शहादा शिवसेना शिंदे गटाचा वर्धापन दिन शहादा येथे सामाजिक बांधिलकी जपत उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शहादा ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांना मोफत फळ वाटप करण्यात आले. कार्यक्रमात तालुका व शहरातील शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रुग्णालयातील प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन रुग्णांची विचारपूस करण्यात आली व त्यांना अशा आरोग्यवर्धक फळांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाद्वारे रुग्णांना मानसिक आधार देण्यासह शिवसेनेच्या शिंदे गटाची जनतेप्रती असलेली सामाजिक बांधिलकी अधोरेखित झाली. यावेळी तालुकाध्यक्ष, शहर प्रमुख, पदाधिकारी व युवा सैनिक यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध व सेवाभावी पद्धतीने पार पडले. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने अशा प्रकारच्या उपक्रमांद्वारे समाजात सकारात्मक संदेश दिला जात आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
जय महाराष्ट्र. आज शिवसेनेचा 59वा वर्धापन दिवस आहे. माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे नेते आदरणीय चंद्रकांतजी रघुवंशी आमदार सो, तसंच माननीय आमदार आमशादादा पाडवी, तसंच जिल्ह्याचे अध्यक्ष राम भैया रघुवंशी या सर्वांच्या नेतृत्वात आज ग्रामीण रुग्णालय शहादा येथे रुग्णांना शिवसैनिकांच्या मार्फत फळवाटप करण्यात आलं आणि सगळ्यांच्या आरोग्याची विचारपूस करण्यात आली. आपल्याला विदितच आहे की शिवसेनेचं हे 80% समाजकारण असतं आणि 20% फक्त राजकारण असतं. समाजकारणाला जास्त महत्त्व दिलं जातं आणि त्या भावनेतून आजचा हा सोहळा आम्ही ग्रामीण रुग्णालयात साजरा केला आहे. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.